jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया बुधवारी पार पडली. आरोप प्रत्यारोप, कुठे पैशाचे वाटप अशा अनेक गोष्टीमुळे यंदाची निवडणूक गाजली. दरम्यान पाथर्डीच्या आमदार आणि भाजपाच्या उमेदवार मोनिका राजळे यांच्यावर दगडफेक करण्यात आली. मोनिका राजळे यांच्यावर दगडफेक करण्याचा प्रकार सायंकाळी तालुक्यातील शिरसाटवाडी येथे मतदान केंद्रावर झाला. तर आक्रमक जमावापासून बचाव व्हावा म्हणून राजळे यांनी कार्यकर्त्यांसह स्वतःला मतदान केंद्राच्या खोलीत कोंडून घेतलं. उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांनी मोठा पोलीस बंदोबस्त घेत दोन तासात मतदान केंद्रात बसून असलेल्या राजळे यांची सुटका केली आहे. तर या घटनेने संतप्त झालेल्या हजारो राजळे समर्थकांनी रात्री शहरातील माणिक दौंडी चौकात रस्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळे काही काळ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. या घटनेत राजळे आणि त्यांचे चार समर्थक किरकोळ जखमी झाल्यात. पुणे महामार्गावर मंगळवारी रात्री चार चाकी व दुचाकीचा अपघात होऊन राहुरी येथील बापलेकीचा मृत्यू झालाय. मनोज हरिभाऊ रासने व सूरज मनोज रासने असे मयत पिता पुत्राचं नाव आहे. अधिक माहिती अशी, मयत मनोज हरिभाऊ रासने व त्यांचा मुलगा सूरज मनोज रासने हे मंगळवारी रात्री अहिल्यानगर पुणे महामार्गावरून दुचाकीने पुण्याकडून नगरच्या दिशेने येत असताना जातेगाव फाटा येथे अहिल्यानगरकडून जाणाऱ्या एक टेम्पोने दुचाकीला धडक दिली. अपघातामध्ये दोन्ही बापलेक जबर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच सुपा पोलीस ठाण्याचे अंमलदार संदीप चौधरी यांनी घटनास्थळी दाखल होत दोन्ही जखमींना सुपा येथे खासगी रुग्णालयात दाखल केले असता तेथे डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केलं. सदर घटनेचा पुढील तपास सुपा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुण आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुपा पोलीस करत आहेत. काल संपूर्ण राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडले व अहिल्यानगर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून बघितले तर या जिल्ह्यामध्ये नवमतदारांच्या संख्येमध्ये वाढ झाली होती व त्यातच परिणामी हा एकूण बाराही विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या टक्क्यात वाढ झाल्याचं दिसून आलंय. त्यामुळे वाढलेला टक्का नेमका कोणता उमेदवारांच्या पथ्यात पडणार याबाबत मात्र प्रत्येक मतदारसंघामध्ये विविध चर्चा होताना दिसून येत आहेत. चर्चा कितीही असल्या तरी शनिवारी मतमोजणीनंतर सगळे काही चित्र स्पष्ट होणार आहे. परंतु विधानसभेसाठी दोन हजार एकोणीस मध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण एकोणसत्तर पूर्णांक बेचाळीस टक्के मतदान झाले होते.
व यावेळी मात्र सर्व मतदारसंघाची एकूण सरासरी एकाहत्तर पूर्णांक त्र्याहत्तर टक्क्यापर्यंत राहिली व त्यामुळे आता नक्कीच या वाढीव मतदानाचा फायदा कोणाला होतो हे पाहणे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी विधानसभा मतदारसंघ हा अनेक अर्थाने जितका महत्त्वपूर्ण आहे तितका हा मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा बालेकिल्ला समजला जाणारा मतदारसंघ असून त्या दृष्टिकोनातून या मतदारसंघाला तितकेच महत्त्व आहे. जर आपण शिर्डी विधानसभा मतदारसंघाचा इतिहास बघितला तर या ठिकाणाहून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सहा वेळा या मतदारसंघात करिश्मा दाखवला असून मतदारसंघामध्ये विकासाची कामे देखील मोठ्या प्रमाणावर केली असल्याने कुठेही निवडणुकीमध्ये या ठिकाणचा मतदार हा मोठ्या प्रमाणावर विखे पाटील यांच्यासोबत असल्याचं आपल्याला कायम दिसून येतं. शिर्डी म्हटलं म्हणजे श्री साईबाबा देवस्थानामुळे हा मतदारसंघ कायम राजकीय क्षितिजावर चर्चेचा विषय ठरतो. राज्यात महाविकास आघाडीला खूप चांगले वातावरण असून मला खात्री आहे आम्ही एकशे ऐंशी जागा पार करू शकतो आणि मुख्यमंत्री महाविकास आघाडीचाच बसेल असा विश्वास काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलाय. जोर्वे या गावी मतदान करण्यास जाण्यापूर्वी माध्यमांच्या प्रतिनिधींशी अनौपचारिकपणे संवाद साधताना आमदार थोरात म्हणाले, माझ्या दृष्टीने कोणी दावे केले असतील, कोणी बोलले असेल, पण आम्हाला महायुतीचे भ्रष्ट सरकार घालवणे प्राधान्याचे आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लक्की हॉटेलमध्ये संजय खडप्पा खांडेकर याच्याकडील चार लाख एकोणतीस हजार पाचशे रुपयांची रोकड पोलिसांनी जप्त केली आहे. या प्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित व्यक्ती आमदार राम शिंदे यांची नातेवाईक असून तो पैसे वाटप करत होता असा आरोप शिवसेनेचे तालुका प्रमुख बळीराम यादव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे दीपक शिंदे यांनी केला. यावेळी अरुण लाळगे, ज्ञानदेव लष्कर, सुमित भैलुमे यासह अनेक जण राष्ट्रवादी व शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेवगाव पाथर्डी मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडली. विविध गावातील केंद्रावर महिलांच्या मतदानासाठी मोठ्या रांगा लागल्या होत्या. विधानसभा निवडणुकीसाठी सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळी थंडीचे वातावरण असल्याने मतदान धीम्या गतीने सुरू झाले. मात्र दहा वाजेनंतर मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा दिसून आल्या. दुपारी एक वाजेपर्यंत एकोणतीस पूर्णांक अठरा टक्के मतदान झाले. त्यानंतर तीन वाजेपर्यंत बेचाळीस पूर्णांक बत्तीस टक्के मतदान झाले. मतदारसंघात एकूण अडुसष्ट पूर्णांक एकवीस टक्के मतदान झाले. लाडक्या बहिणींचा व तरुणाईचा उत्साह यामुळे वाढलेले मतदान अकोल्यात कोणाच्या पथ्यात पडणार याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. दरम्यान आजी माजी आमदारांसह नऊ उमेदवारांचे भवितव्य कोणत्याही अनुसूचित प्रकार न घडता मतदान यंत्रात बंद झालंय. दिवसभर सरासरी एकाहत्तर टक्के मतदान झालंय. प्रवरा, मुळा, आढळा खोऱ्यात आदिवासी पट्ट्याबाबत पठार भागातील बहुतांश गावात ग्रामपंचायतीसारखी उत्साहाची व चुरशीची निवडणूक दिसली. तसेच मतदार जागृती आणि लाडक्या बहिणीच्या मतदानासाठी रांगा यातून लोकसभेपेक्षा मताचा टक्का वाढलेला दिसला. नेवासा तालुक्यातील दोनशे शहात्तर मतदार केंद्रावर शांततेत मतदान पार पडलंय. तर सायंकाळी उशिरापर्यंत मतदारांच्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रांगा लागल्या होत्या. एवढ्या उत्साहात मतदान होत असताना देखील मतदान शांततेत पार पडले. शेवटच्या टप्प्यात नेत्यांच्या बालेकिल्ल्यावरील गावांमध्ये उत्साही कार्यकर्ते सहा वाजेनंतरही मतदान केंद्राबाहेर तळ ठोकून होते. आमदार शंकरराव गडाख यांनी सोनई येथे, तर माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी देवगाव येथे, तर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांनी शिरसगाव येथे मतदानाचा हक्क बजावला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.